दसरा मेळाव्यातून माननीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाचे विचार हे प्रत्येक तरुणांच्या मनामध्ये पेरले, ते रुजवले. परंतु आता उबाठाची प्रथा ही फक्त टीका आणि टोमणे करण्यासाठीच त्या व्यासपीठाचा फक्त उपयोग करून घ्यायचा असं दिसतंय. त्याच्यामधून कोणालाही प्रेरणा नाही, तर त्याच्यामधून कोणालाही तिथे ऊर्जा नाही, कुठल्याही पद्धतीचा उत्साह नाही, फक्त राजकारण म्हणून ती सभा घ्यायची असं एकंदरीत त्यांचं चाललेलं आम्हाला दिसतंय. काल माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने सभा गाजवली, त्यांनी तिथे विचार मांडले, ते विचार आमच्या सगळ्या तरुणाकरिता अतिशय महत्त्वाचे होते. शेतकऱ्यांना मदत करा, शेतकऱ्यांसाठी बांधावरती धावून जा, शेतकऱ्यांसाठी तुम्ही ह्या मेळावा नाही आलात तरी चालेल, हा संदेश काल शिंदे साहेबांनी दिला. किंबहुना काल शिंदे साहेबांनी त्यांचा सत्कार देखील स्वीकारला नाही. संवेदना असलेला नेता हा महाराष्ट्रामध्ये कसा असावा याचं उत्तम उदाहरण काल शिंदे साहेबांनी दाखवलं. आणि दुसरीकडे टीका टोमणे मांडणारा नेता कसा असावा ह्याचं उदाहरण काल उद्धवजींनी मराठा संबंध महाराष्ट्राला दिलेलं आहे.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत
निवडणुका ह्या जनतेच्या माध्यमातून होत असतात. मतदान ही जनता करत असते. 30 वर्ष मुंबई महानगरपालिका ताब्यामध्ये असून देखील मराठी माणसाकरिता एकही हिताचा निर्णय नाही. 30 वर्ष मुंबई महानगरपालिका उद्धवजींच्या ताब्यात असताना देखील मराठी माणूस हा मुंबईमधून बाहेर कसा जाणार नाही यासाठी एकही निर्णय नाही. स्वतः 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना देखील, शासकीय सगळी यंत्रणा हातामध्ये असताना देखील मराठी माणसांसाठी एकही निर्णय नाही. अशा व्यक्तींना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मराठी माणूस त्यांना त्यांची जागा दाखवेल. ठाकरे आडनाव आहे परंतु ठाकरे बाणा नाही. ठाकरे बाणा हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडेच आहे आणि त्याच ठाकरे बाणासोबत जनता राहील.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा आता लवकरच घोषणा होण्याची शक्यता आहे, तर काय सांगाल, काय?
मी म्हटलं ना, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जनता ही 100% महायुतीसोबत राहील. मुंबई महानगरपालिकेच्या वरती देखील 100% महायुतीचा भगवा झेंडा फडकेल आणि मुंबईचा महापौर हा मराठीच असेल. धन्यवाद.